नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या अंतर्गत 18/3/2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या आधिपत्याखाली व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाअंतर्गत राज्यातील विविध शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये शिल्प निदेशक 1457 पदे भरण्याकरता दिनांक 17/8/2022 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. जाहिरात क्रमांक 1/2022 प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने काही उमेदवारांनी महाराष्ट्र शासकीय प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका नंबर देण्यात आलेला आहे, दाखल करण्यात आलेला आहे. महान्यायालयाने दिनांक 10/5/2024 रोजी न्याय निर्णयान्वये शासनाच्या बाजूने निर्णय देऊन याचिकाकर्ता वरिष्ठ न्यायालयात दाद मागण्याकरता 4 आठवड्याची मुदत देऊन याचिका काढली आहे. सदर न्याय निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद याचिका नंबर देण्यात आलेला आहे, तर दाखल असून त्याच्या संदर्भातलं हे 18/3/2024 रोजीचं अपडेट आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जे भरलेलं आहे DVETचा फॉर्म, तर त्यांच्यासाठी हे अपडेट होतं. धन्यवाद.